हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, Glimmer. Glimmerचा मराठीत अर्थ लुकलुक, मिणमिण, अंधुक उजेड, मिणमिणता प्रकाश, अल्पसे लक्षण, अंधुक शक्यता, लुकलुकणे किंवा मिळमिळ प्रकाशणे होत आहे. Glimmerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A glimmer of amusement showed in her eyes. दुसरा वाक्य आहे, He is celebrating his first glimmer of success. तिसरा वाक्य आहे, We saw glimmer of light in the distance. चौथा वाक्य आहे, There is still a glimmer of hope. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.